तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच दिवस पाऊस पडतोय कंटिन्यू आणि भाताची रोपं पार ठेचून टाकलेत. काही रोपं आवायला आलेत, काही लोकांची आवणी पण झाली. तर बरेच दिवस झाले शेताकडचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलाच नव्हता. तर चला, आज थोडासा पाऊस उघडलाय, मधी मधी येतोय बाबा, भिजून गेलो. छत्री पण आणली, रेनकोट पण आणले, पण आता बऱ्यापैकी थांबलाय. तर म्हटलं चला तुमच्यासाठी थोडासा व्हिडिओ बनवू, आपली रोपं कसे काय ते दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो व्हिडिओला. चला मित्रांनो, तुम्हाला आमचं वावर दाखवतो, शेतीचा परिसर. आणि हे खाली आपलं रोपं डवलतात. कालपर्यंत वावरं सगळीच भरली होती पाण्याने, परंतु रात्रीपासून पाऊस कमी झाल्यामुळं थोडंसं वावरं कोरडे झालेत. तर हे आपले भाताची रोपत मित्रांनो. तर आवायला आले ते रोपं, हे बघा भरपूर मोठमोठे आलेत. हे गांडूळ खताच्या बेडवरती लावलेलं रोप आहे. आपण गांडूळ खत टाकलेला खाली, त्यावरती हे रोप पेरलं होतं. एकदम निळगार आहे आणि बाजूला ते पिवळं झालेलं दिसतंय. पिवळं काय ना झालं माहिती आहे का? हे बघा इकडं पाऊस साचलाय, पाणी साचल्यामुळे इथलं रोप सडलं गेलं आणि इकडं पिवळं झालं, कारण इकडं ह्या वर्षीच हे वावर तयार केलं आपण एवढं, आणि त्याच्यामुळं जास्त गांडूळ खत इथं टाकलं नव्हता, त्याच्यामुळे इकडं पिवळं झालेच. आणि त्या बाजूला तुम्ही पाहिलं तर गांडूळ खत भरपूर प्रमाणात टाकलं होतं आपण आणि चांगलं रोप झालं आहे. तर असं हे आपलं रोप. तसे मित्रांनो इथं बाजूला जे रोप आहे आपलं ते पाण्याने पार सपाट केले, कारण ते नंतर पेरलं होतं आपण. जे हे पहिले पेरले होते हे रोपं ना, तर हे भारी झालेत. तर नंतर जे रोपं दाखवतो तुम्हाला, हे कॅक्टस आणि हे आपला वड. तर या वर्षीच बांध आपण ओढलाय, हा वावर तयार केलं एवढं. ही नवीन जागा दिसते, एवढी या वर्षी तयार केली आपण डेव्हलपिंग जमीन. हे जांभळ्याला भरपूर जांभळं होते, पण पावसामुळं ते जांभळं खायला जास्त भेटते नाही, कारण मेमध्येच पाऊस चालू झाला आहे. आणि हा आपण रस्ता बनवला होता, पण तिथं दगडं लावायची राहिल्यामुळं हा धुवून गेला आहे. तिकडं पण शेताकडे जायचं आपल्याला. तत्पूर्वी आपण इथं गादी ओफ्यावरती रोप टाकलं होतं, पण खूप दाट झालं होतं, ते बघायला जायचं आपल्याला. हे बघा जांभळं, वरती जांभळं आहेत, परंतु ते पिकली नाही आता, ते कच्चेच राहून गेले. बघा खाली पडलेले. या बांधाला आपल्याला तूर लावायची, भरपूर मोठा बांध आहे आपला, पण तो भरपूर गबाळ झाले त्याला. जरा ऊन पडलं का नंतर मग तणनाशक मारू, नंतर मग आपण त्याला तूर लावणार. ते गवत पण लावलं आहे आपण. तर पेरलं होतं ते खूप दाट झालं आपल्याकडून. हे कृषी विभागाकडून आपल्याला भेटलेलं पिशवी होती भाताची, तर हे खूप दाट झालं, त्याच्यामुळे हे पिवळं झालं मित्रांनो. हे ओफे पाडले होते दोन, त्या गादी ओफ्यांवरती हे रोपं लावले होते. गादी ओफ्यावर तर पहिल्यांदाच आपण करतोय, त्याच्यामुळे हे चुकलं आपल्याकडून, जास्त दाट झालं आहे, एवढं दाट नाही व्हायला पाहिजे.
त्याला आता खत मारावं लागेल आपल्याला आणि मस्तपैकी होईल. इथं आपल्या खालीच एक वावर आहे दुसऱ्यांचे, पण ते पावसामुळं त्याचं रोप तुम्ही पाहू शकता किती खराब झालं आहे बघा. पूर्ण पाण्याने रोपं सडलेत भाताची. ह्या काही लोकांचे संपूर्णच सडून गेलेत. भरपूर सारे नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांची. असा हा भरपूर सारा पाऊस. चला, तिकडच्या शेताकडचा तुम्हाला रोप दाखवतो. तर हे आहे आपल्या शेताकडचं वातावरण. इथं रताळी लावले होते बघा, रताळाचे वेल लावले आहेत सर्व. आणि मस्तपैकी याची रताळ आता आपल्याला नंतर खायला भेटतील सोंगणीच्या टायमाला. भरपूर मुळ्या बिळ्या आलेल्या, भरपूर सारे रताळे लावलेले. असा हा डोंगर, हे चुलत्याचा जाप आहे आपल्या. इथं बैल आहेत त्यांची. हे फणसाची मोठमोठी झाडं, यांची सर्व फणसं विकलेत, चुलत्याचे फणस आहे, विकायला नेले होते, 100-200 फणसं निघाले होते. कारण खूप मोठमोठी झाडं, चार पाच मोठाली झाडं ते. पाऊस लवकर पडल्यामुळं शेती नांगरायला जमली नाही, त्याच्यामुळे हे सर्व लंबाड उतरलंय. बघ, हे गबळ नांगरून नाही ते मेलं नाही, त्याचा सडवाय होत नाही, सडतच नाही, ते लय जीवित असते. बघा, इतके रोप वाढलेत. हे 8 दिवसांना हे रोप आवायला येईल. आता पुढचं दाखवतो तुम्हाला. झाडाला छोटी छोटी फणस शिल्लक आहेत. चिचीचं झाड आहे. हे स्मार्ट नेपियर लावलं होतं बांधाने आम्ही, ते भरपूर वाढले, कापायला आले. उन्हाळ्यामध्ये असं थोडं थोडं, पण इतकं नाही, पावसाळ्यात भरपूर कापणी होती त्याची. आपलं आंब्याचं झाड आणि इथे हे आपलं मसाल्याचे झाड आहे बघा. तेजपत्ता मसाल्यामध्ये जो असतो ना, त्याचं झाड आपण लावलेलं आहे. अशी दोन झाडं आपल्या बांधाला झालेली आहेत. तर काल हे वावर भरपूर भरलं होतं पाण्याने, पूर्ण भरून गेलं होतं. पण आज आहे ना एकदम मस्तपैकी कोरडा झाला आहे, कारण आज थोडासा पाऊस उघडला आहे. मागं शेताकडं यायचो पण मोबाईल घेऊन व्हिडिओ काढू शकतो आपण, असं पाणी थांबत नव्हता, त्याच्यामुळं लय वैताग व्हायचा. मोबाईल काढून व्हिडिओ शूटच करता येत नाही, कारण आपला वॉटरप्रूफ मोबाईल नाही, साधा मोबाईल आहे आपला, तर भिजलं तर परत व्हिडिओ बंद होतील. त्याच्यामुळं आपण व्हिडिओच काढला नाही शेताकडे येऊन. हे बघ कढीपत्ता, त्याची भरपूर झाडं खाली रोपं उतरलीत कढीपत्त्याची. हे आपलं फणसाचं झाड, भरपूर साऱ्या फणसा पावसामुळे त्याच्यावरती चढता येत नव्हतं, भरपूर साऱ्या फणसा खालीच पडून गेल्यात आणि बरेचसे आपल्या नातेवाईक मंडळीने घेऊन गेलेत. भरपूर वरती आता दोन तीन फणस आहेत शिल्लक. अशी फणसाचं झाड आपलं. बऱ्याच दिवसानंतर आज जरा पाणी उघडलंय, त्याच्यामुळे जरा बऱ्यापैकी शेताकडे फिरायला आलो. तेव्हा ह्या वावरामध्ये खूप जाम गबाळ आहे आणि शेताकडं पावसामुळं आलो नाही, त्याच्यामुळे बघा मुरी बिरी पडून गेलं, पाणी जातं या मुरीमधून. आता या सगळी दुरुस्ती करायला लागलं आपल्याला, भरपूर सारी कामात. इकडं बांधे फुटलेत जरा, त्यांच्यावरही माती टाकून दगडा लावून घ्यायला लागतील. ह्या पावसामुळं बरीचशी कामच राहून गेली होती आपली, आता तीच कामं करायला लागली. बघा आळूची भाजी खूप छान आली, भरपूर साऱ्या भाज्यात. आता काही बाजारात जायला लागत नाही, भरपूर साऱ्या भाज्या भेटत आपल्याला. तर चला इथं थोडीशी दगडा लावायचं आपल्याला. दगडा आपण ट्रॅक्टरवर चढवली होती ना, दगडा पडली होती, त्या लावायच्यात, पण आता आपला हात दुखतोय, नंतरच एखादा माणूस घेऊन यायला लागत का काय नाही म्हणता. बऱ्यापैकी दोन चार दगडा लावून आपण बांध रचून घेतलाय. काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण मोबाईल परत ठेवायचा खाली, तर मोबाईल बंद करूनच आपण बांध रचून घेतला. ह्या मुरी पडल्यात, यांचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर आपण वावराला लावायला आपल्याला पाणी साचणार नाही, सगळा निघून जाईल रावच्या वाटत. तर या बांधाला काय काय माहिती आहे का, ही आंबी हळद आहे, ही खूप गुणकारी आणि औषधी हळद आहे. हे काही जे पानाचे लाल असतात, आपले अंग दुखत असेल, काही लागलं असेल तिथं ही हळद लावल्यावर ते बरं होतं. अंग दुखत असेल तर ही हळदीचा उकळून जर पाणी पिला तर आपलं अंग मोकळं होतं आहे. <clears throat> तशी खायची हळद आहे आपली रोजच्या वापरातली, ती पण भरपूर लावली आहे. बघा इकडून या जांबा खालून सगळीकडून लावली. आणि एक फणसाचा फणस पिकला होता वरती, आपल्याला वास आला, आपण वरती गेलो तर हा पिकलेला एक फणस तोडला आहे आपण. हे बघा मस्तपैकी. आता हा घेऊन जाणार आहे आपण घरी. हे रोप पण पिवळं झालं आहे बघा, हे आपल्या चुलत्याचं रोप आहे, पण ते पण सगळं पिवळं झालेलं आहे. पाऊस जास्त झाल्यामुळं मित्रांनो रोपे पिवळी पडलेत. तर अशी आहे आपल्या रोपांची अवस्था. तर बाकी लोकांच्या आवण्या पण झाल्यात, ते पण दाखवतो तुम्हाला. तर बाजूवाल्यांच्याच आपल्या आवण्या पण भात लावणी पण संपूर्ण झालेली आहे. तर इथं आपण झापाच्या समोर इथं नागलीचं रोप टाकलं होतं, वरे नागलीचं.
पण पावसामुळे ना ते रोप पण आपलं पूर्ण ठेचून गेले. त्याच्यामुळे आता इथं हुळावळा पेरावा लागला आपल्याला. भरपूर सारं गवत वाढलं आणि हे आपलं वरेचं रोप होतं, परंतु पाऊस इतका झाला होता मित्रांनो, त्याच्यामुळे पूर्ण सडून गेलं, एकदम पातळ झालं. हे आपलं झाप मस्तपैकी फणस आणले आपण एक तोडून आणि ही आपण झडप बनवली, त्याच्यामुळे दरवाजा भिजला नाही आपला, तर मध्ये पाणी लागलं असं. तर चला जाऊयात आता. तर आपल्या तिथं बाजूला शेतकरी त्याची आवणी पण झाली, बघ भात लावणी पण झाली. पावसामुळे ते भरले, पण सगळी त्याची भात लावणी झाली बघा इकडनं चांगलं राब असल्यामुळं. तर ही सगळी आवणी झाली त्यांची. हे बघा भरपूर मोठमोठे रोप आले ती भाताची आणि त्यांची आवणी झाली. तर तुमच्याकडं असून आवणीला सुरुवात झाली का नाही? आमच्याकडे भरपूर लोकांची आवणीला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे झाले का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं. चला जाऊयात आता घरी. तर असा होता आजचा पाऊस उघडल्यावर पहिल्यांदाच आपल्या शेताकडे व्हिडिओ. तर मस्तपैकी फणस घेतली आपण आणि पाऊस थांबला त्याच्यामुळं सेल्फी स्टिकने आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर असा पाऊस उघडला. तुमच्याकडे किती पाऊस पडलाय आणि भाताची रोपं आवायला आली का नाही, कशी रोपं ते कॉमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे आता आवण्या चालू झाल्यात, तुमच्याकडे झाल्या का नाही? नसतील झाल्या ते आमच्याकडे आवायला. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो.